गुन्हे शाखा युनिट दोनने उल्लेखनीय कामगिरी करत मोटरसायकल चोराला ताब्यात घेतले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले. या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांना गोपनीय माहिती मिळाली. रवींद्र ढाकलू भोये हा चोरीची होंडा कंपनीची ड्रीम युवा मोटरसायकल घेऊन pathardi फाटा येथील आर के लॉन्सच्या जवळ असलेल्या गॅरेज जवळ उभा आहे. ही बाब वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या सूचनेप्रमाणे संपूर्ण गोष्टीची खात्री करून रवींद्र ढाकलू भोये, वयवर्ष तेवीस, राहणार लक्ष्मीनगर, नवनाथ किराणाजवळ, अंबड, नाशिक, मूळ राहणार महापाडा, पोस्ट टेंभी, तालुका साकी, जिल्हा धुळे हा चोरीची होंडा कंपनीची ड्रीम युवा मोटरसायकल pathardi फाटा येथील आर के लॉन्सच्या जवळ असलेल्या गॅरेजजवळ आढळून आला. या मोटरसायकलची खात्री करताच सदरची मोटरसायकल सूरज सुभाष पवार, वयवर्ष एकोणावीस, राहणार एकलव्य रोड, गल्ली धामोरी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर यांनी चोरी केली असल्याबाबत सदर मोटरसायकल चोरीबाबत कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. यानुसार आरोपी व मुद्देमाल कोपरगाव ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्याची कार्यवाही करून मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार सुनील आहेर, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील यांनी केली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.